चिखलगाव ग्रामपंचायत सरपंचा रुपालीताई कातकडे, तसेच आपल्या गावच्या प्रथम नागरिक आशाताई जुनगरी, ग्रामपंचायत सदस्य विद्याताई भगत, करिश्माताई आसुटकर, वर्षाताई घाटे, सुरेखाताई बलकी, विद्याताई विधाते, तसेच अंगणवाडी सेविका मनीषाताई घोटकर. आपल्या गावातल्या ग्रामसंघ अध्यक्षा रंजनाताई भेंडाळे, ICRP प्रीतीताई भेंडाळे आज आपल्या इथे उपस्थित नाही आहे, पण ते त्यांच्या घरून जर ऐकत असेल तर त्यांनी सुद्धा त्यांचे स्वागत मानावे असे मी त्यांना विनंती करते. आणि तसेच वर्षाताई सिडाम, आपल्या गणेशपूर जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका वीणाताई पावडे वासेकर मॅडम, आताच या महिन्यात त्यांची रिटायरमेंट आहे. खरं तर आम्हाला त्यांचा सत्कारही करायचा आहे, पण वेळेअभावी पण आपण त्यांचा सत्कार इथे करणार आहोत. तसेच शाळेतले आवारी सर, एवढ्या सर्व मान्यवरांचं आणि माझ्यासोबत उपस्थित असलेल्या वणीतून माझ्या आलेल्या मैत्रिणी, माझ्या माता भगिनी, माझे चिलेपाले मुलं आणि सर्व माझे मार्गदर्शक मंडळी यांना सर्वप्रथम मी जय ज्योती, जय क्रांती. आज आपल्या कार्यक्रमाला खूप वेळ झालेला आहे, कारण की आपली रॅलीच उशिरा निघाली, पण काहीही असो, आपली रॅली पार पडली आणि आपले पाहुण्यांनाही थोडा वेळ थांबावं लागलं, त्याबद्दल मी क्षमा मागते सर्व पाहुणे मंडळांची. आज 3 जानेवारी म्हणजेच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती. यांचा जन्म म्हणजे 3 जानेवारी 1831मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाईचे चरित्र संपन्न व करारीपणाचे जीवन हे आजच्या स्त्रियांसाठी मार्गदर्शन व प्रेरणादायी आहे. घरातला कर्ता पुरुष समाजकार्यात जर गुंतला असला तर त्याच्या खांद्याला खांदा देऊन काम करणारी ही महिला आपल्यासाठी नक्कीच प्रेरणादायी आहे आणि मार्गदर्शिका आहे. तिच्याकडून जेवढं आपण शिकावं तेवढं कमी आहे. आज तिच्या स्मरणार्थ आपण किती बाया रॅली मध्ये होतो आणि किती नव्हतो हे आपण आपल्यालाच प्रश्नचिन्ह विचारलं पाहिजे. जर थोडी तरी माणुसकी असेल किंवा थोडी तरी आपुलकी असेल महापुरुषांबद्दल तर आपण त्या रॅलीमध्ये असायला हवं होतो. पण हा प्रत्येकी वैयक्तिक प्रश्न आहे. पण आम्हाला वाटते की आमचं जीवन हे महापुरुषांनी त्यांचं जीवन आपल्यासाठी खच्चीकरण केलेलं आहे, तर त्यांच्यासाठी आपण फुल ना फुलाची पाकळी, त्यांच्यासाठी त्यांच्या जयंती असो की पुण्यतिथी असो, एक आपण त्यांना नमन हे केलंच पाहिजे.
स्वतःला समाजकार्यात झोकून देण्याची प्रेरणा ही भारताच्या प्रथम नागरिक शिक्षिकांकडून मिळते, यात काही आपल्याला शंकाच नाही आहे. पण त्यासाठी गरज आहे ती सावित्री समजून घेण्यासाठी, तिचे चरित्र वाचण्यासाठी आणि सावित्रीचे गुण अंग करण्यासाठी. आपल्या महिलांच्या अंगी जर तिचे गुण जर असते तर आपला समाज आज खरंच व्यवस्थेकडे, परिवर्तनाकडे चालला असता. नवीन वाटचाल आपल्या प्रत्येक महिलांनी केली असती आणि ती करत आहे. पण एवढंच आहे, पण आपण तिचं स्मरण मात्र विसरला आहो, सावित्रीचे गुणगान गाण्याला विसरला आहो, सावित्रीने तिच्या जीवनात काय केलं आहे हे आपण मात्र विसरलो आहो. आपल्या देशात आता चूल आणि मूल या सारून चार भिंतीच्या बाजूला निघून स्त्रीचे अस्तित्व निर्माण झालेले आहे. अगदी गावाची सरपंच ते देशाचा प्रथम नागरिक पदापर्यंत जाणं शक्य आहे आणि ते फक्त आणि फक्त संविधानामुळे. स्त्रियांचा उद्धार करणारा कायदा हिंदू कोड बिल आजही भारतीय स्त्री उघडपणे संविधान काय आहे आणि त्यामध्ये काय बदल आहे, संविधान आपल्यासाठी काय आहे, संविधानामध्ये अधिकार काय आहे ते समजून घेण्याचा आपल्या प्रत्येक महिलांचं कर्तव्य आहे. पण त्यामध्ये आपण महिला मात्र मागे पडलो आहोत आणि काही सुशिक्षित महिला मात्र त्याच संविधानावर बोट ठेवतात आणि त्याच संविधानाचा अपमान आणि अवहेलना करतात. आज शिक्षण घेऊनही सुरक्षित झालेली महिला स्त्री ही अंधश्रद्धामध्ये विखडत आहे, अडकलेली आहे. खेदाने म्हणावं लागत आहे की स्त्री स्त्रीला आज समजू शकत नाही आहे. स्त्री स्त्रीचे आज पाय खेचत आहे. ते शिक्षण असो, समाजकारण असो, राजकारण असो, घरात असो की बाहेर असो. सावित्रीबाई स्वतः शिकली, जीवनाच्या शेवटपर्यंत, त्या शेवटच्या क्षणापर्यंत समाजासाठी शिकली. समाजासाठी तिने स्वतःचं जीवन आपलं व्यर्थ केलं, झोकून दिलं, कुठलीही अपेक्षा न करता. फक्त माझ्या मुली शिकल्या पाहिजे, माझ्या मुली पुढे गेल्या पाहिजे, तेव्हाच माझ्या काहीतरी शिकण्याचं कर्तव्याचं चीज होईल म्हणून. पण आपल्या महिला, आपल्या स्त्रीने स्वतःला शोभेच्या बाहुलीप्रमाणे सजवले, आपली दोन मुले आणि नवरा या पलीकडे विश्वास नाकारले. काही मुलींना तर विचारले असता, MPSCचे स्पर्धा परीक्षा देणाऱ्या काही मुलींनी विचारले असता की सावित्री ही कोण आहे, तर आम्हाला यमराजापासून ज्या सावित्रीने माझ्या नवऱ्याचे प्राण वाचवले ती सावित्री आमच्या लक्षात राहिली, पण ज्या सावित्रीने आपल्याला अंधकारातून दूर केले, प्रकाशाकडे नेले, त्या सावित्रीचं स्मरण मात्र आपण करत नाही. हे खूप शोकांतिका आहे. व्रत, वैकल्य, उपवास हे अपेक्षा ठेवणे हे काही चुकीचं नाही आहे. उलट हे संविधानामध्ये कायदा आहे. कलम 25 नुसार सर्वांना हे संविधानात आपल्याला कायद्यात दिलेलं आहे. पण त्या आपण कायद्याचा वापर कसा करतो, कसा करत नाही हे आपल्या हातात असतो. भारतात जन्मलेला समाजाप्रती केलेले कार्य आपल्या सर्वांना पुढे नेण्यासाठी आणि त्याचे विचार कृतिशील अंगीकरून आपणही आपल्या समाजाला व संपूर्ण राष्ट्राला जडणघडण करण्यासाठी सर्वांना कृतिशील विचार करणे फार गरजेचे आहे.
कारण मान, सन्मान, प्रत, प्रतिष्ठा हा पैशाने तर मिळतोच, पण आपल्या कर्तृत्वाने सुद्धा सिद्ध होतो. जर आपलं कर्तव्य चांगले असेल, आपलं कर्तृत्व चांगलं असेल, तर नक्कीच आज लोक आपले नाव घेतील. आणि जसं सर्व महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या 400 वर्षानंतर सुद्धा एवढ्या थाटामाटात साजऱ्या होतात, तसे आपले जयंत्या पुण्यतिथ्याही साजऱ्या होतील, हीच एक एवढी अपेक्षा असते. आणि यांचा आमचा कार्यक्रमाचा उदांत हेतूच हा आहे की सावित्रीबाई फुले समिती समारोह आम्ही यासाठी स्थापन केली आहे की प्रत्येक महिला ही घराच्या बाहेर पडलीच पाहिजे आणि ती पडत आहे. मी असं म्हणत नाही की ह्या कार्यक्रमाच्याच मुळे ती पडते म्हणून, पण ती जे कर्तव्याची जाण तिने ठेवली पाहिजे आणि आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी ती लढली पाहिजे. जर कुठेतरी काही चुकीचं होत